बातमी सांगलीमधून. मंत्री उदय सामंत यांच्या ठोस आश्वासनानंतर तुकाराम बाबांचे आंदोलन स्थगित. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घालून देणार. 15 दिवसात महत्त्वपूर्ण बैठक घेणार. राज्यातील 1,34,000 मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींच्या भावनेची शासन कदर करते. या युवा प्रशिक्षणार्थींच्या न्याय हक्कासाठी महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी कृती समितीचे पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख तथा श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती हबप तुकाराम बाबा महाराज यांनी सांगलीतील स्टेशन चौकात आमरण उपोषण सुरू केल्याची माहिती मिळताच सर्व नियम बाजूला ठेवत आपण भेटीस आलो आहोत. तुकाराम बाबा व शिष्टमंडळाची लवकरच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घालून देऊ, तसेच येत्या 15 दिवसात या संदर्भात महत्त्वपूर्ण बैठक पार पडेल, अशी ग्वाही राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली. मंत्री उदय सामंत यांच्या ठोस आश्वासन व ग्वाही दिल्यानंतर ते हबप तुकाराम बाबा महाराज यांनी आंदोलन स्थगित केले.